बाभळेश्वरजवळ निर्मळ पिंपरी शिवारात बसला उन्हामुळे आग, लाखो रुपयांचे नुकसान, जीवितहानी नाही. शिर्डी प्रतिनिधी. राहता तालुक्यातील निर्मळ पिंपरी शिवारात हॉटेल साई आदर्श समोर नगर मनमाड रोडवर पुण्यावरून राजस्थानकडे निघालेल्या बसला वाढत्या उष्णतेमुळे दुपारच्या वेळी आग लागून लक्झरी बस प्रवासाच्या डोळ्यासमोर जळून खाक झाली. मात्र सुदैवाने यातील असलेले प्रवासी हे जेवणासाठी जवळच्या हॉटेलमध्ये उतरलेले. त्यातील काही प्रवासी भोजन, चहा, पान, नाश्ता करत होते. त्याचवेळी प्रवासी नसलेल्या मोकळ्या बसला अचानक आग लागली. त्यामुळे या आगीत कुठल्या प्रकारची जीवितहानी झाली नाही, यामुळे समाधान मानावे लागेल. प्रवाशांनी आपण बचावलो यातच समाधान मानले. मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढल्यामुळे वाहनांचे मशीन देखील मोठ्या प्रमाणावर गरम होत असते. त्यातूनच बहुतेक या लक्झरी बसचे मशीन प्रवासामुळे गरम झाल्याने बहुधा शॉर्टसर्किट झाल्याने आग लागली असावी, अशी शक्यता यावेळी व्यक्त करण्यात आली. या बसमध्ये अनेक प्रवाशांचे साहित्य, बॅगा, वस्तू देखील असून आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यामुळे काहींचे आर्थिक नुकसान देखील झाल्याची चर्चा प्रवासी व्यक्त करत होते. आगीची घटना तात्काळ जवळपासच्या नगरपालिका व सहकारी साखर कारखान्यांना माहिती मिळताच त्यांनी लागलेल्या बसच्या आगीला विझवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला. पण आग मोठ्या प्रमाणावर पसरल्याने मात्र या आगीत फक्त आता बसचा सांगाडा शिल्लक असल्याचे चित्र दिसून येत होते. घटनेप्रसंगी राहता पोलिसांनी देखील गर्दी आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील झाली होती. या घटनेत किमान बसचे 40 ते 50 लाख रुपयांचे नुकसान झाले असावे असा अंदाज आहे. सदरची लक्झरी बस नवीन दिसत होती, तर मग या बसने पेट कसा घेतला अशी चर्चा प्रवासी करत होते. आमच्या मालेगावकर यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
त्यांना म्हणे गाडी भरायला जागा असली, जागा नाही भरायला.